Maharashtra राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादित मुख्य अभियंता कल्याण परिमंडळ यांच्या वतीने अधीक्षक अभियंता महावितरण संवसू मंडळ कार्यालय कल्याण मंडळ 1, कल्याण मंडळ 2, वसई मंडळ, पालघर मंडळ यांना महावितरण कर्मचाऱ्यांचा खाजगी बेकायदेशीर कामातील सहभागास प्रतिबंध करण्याबाबत निवेदन देण्यात आले आहे. या निवेदनामध्ये नमूद करण्यात आले आहे की शाखा व उपविभागीय कार्यालयातील काही कर्मचारी व अधिकारी कंपनीच्या नियमाविरुद्ध खाजगी पद्धतीने नवीन वीज पुरवठा करवून देण्याचे काम, वीज वाहिनी स्थलांतरित करण्याचे तसेच त्याच्या मंजुरीचे व अंदाजपत्रकांचे काम आपल्या स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी करवून देतात. कंपनीच्या सेवा नियम 86(3) अंतर्गत आवक क्रमांक 26 अनुसार कोणत्याही प्रकारचा खाजगी व्यवसाय करणे किंवा प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षपणे व्यापार करणे किंवा व्यवसायात गुंतलेले असणे किंवा कंपनीच्या सेवेत असताना कोणत्याही प्रकारे भागीदारीत भाग घेणे दंडनीय गुन्हा आहे. तसेच यामुळे कंपनीच्या कार्यालयीन वेळेचा देखील अपव्यय होतो. असे करणे हे कंपनीच्या नियमबाह्य असल्याने अशा प्रकारे नवीन वीज पुरवठ्याचे काम, वीज वाहिनी स्थलांतरित करण्याचे व मंजुरी आणि अंदाजपत्रकांचे काम करणे यांसारखे कुठलेही काम हाती घेणे किंवा अशा प्रकारच्या कामात भागीदारी करणे आढळून आले तर अशा अधिकारी किंवा कर्मचाऱ्यांवर नियमानुसार शिस्तभंगाची कारवाई करण्यात येईल. तसेच सर्व नियंत्रण अधिकारी यांना याद्वारे सूचित करण्यात आले आहे की त्यांनी त्यांच्या अधीनस्थ क्षेत्रीय कार्यालयातील कर्मचारी व अधिकारी यांनी तसेच कंपनीच्या नियमाबाहेर काम करण्याबाबतची पडताळणी करावी. असे आढळल्यास कसूरदार अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या विरुद्ध शिस्तभंगाविषयी कारवाई तात्काळ करण्यात यावी. या संबंधित आशयाचे पत्रक कल्याण परिमंडळाचे मुख्य अभियंता यांनी सादर केले आहे. मी Varsha Katekar, Yoddha news, Navi Mumbai.